19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ओवळा माजिवडा मतदारसंघातील ठाणे महापालिकेच्या हद्दीत आमदार प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून आणि विशेष निधीतून 3 ठिकाणी तरण तलावांचा भूमिपूजन सोहळा पार पडला. ठाणे शहरामध्ये फक्त कळवा, कोपरी आणि वर्तकनगर या भागामध्येच नागरिकांच्या सोयीसाठी ऑलिम्पिक साईज जलतरण तलाव आणि त्याच ठिकाणी आधुनिक जिम बांधण्यात आलेत. ठाणे शहरात सर्वसामान्य, मध्यमवर्गीय, गरीब असे सर्व समावेशक समाजघटक राहत असून ठाणे शहराची वाटचाल स्मार्ट सिटी म्हणून ओळखण्याकडे होतीये. शहरातील नागरिकांच्या सोयीसाठी शहराच्या इतर भागात नागरिकांना त्यांच्या जवळच आपापल्या भागात सरकारचे स्विमिंग पूल असावेत अशी आमदार प्रताप सरनाईक यांची संकल्पना आहे. त्यानुसार कॉस्मॉस होरायझन लगत असलेल्या सुविधा भूखंडावर बेथनी हॉस्पिटलच्या मागील बाजूस वाघबीळगाव, रेतीबंदर, ठाणे प्लॅटिनम चौक, रोजा गार्डनिया हॉस्पिटल समोर, कासारवडवली घोडबंदर रोड या 3 ठिकाणी प्रताप सरनाईक यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा पार पडला. या ठिकाणी जलतरण तलाव आणि त्याच ठिकाणी जिम बांधण्यात येणार असून या ठिकाणी स्वागत कक्ष, चेंजिंग रूम, शौचालय, स्टोर रूम आणि फिल्ट्रेशन प्लांट बनवण्यात येणार आहे.
मिळेल. त्याचबरोबर ह्या माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी काही विकास निधी दिला होता. त्यामध्ये वाघबीळ गावामध्ये एक तरण तलाव, कासारवडवली येथील आनंदनगर परिसरामध्ये एक तरण तलाव आणि ह्या कॉस्मॉस लॉन्चच्या म्हणजे ब्रेथनी हॉस्पिटलच्या पाठीमागच्या बाजूला एक तरण तलाव, अशा प्रकारे 3 तरण तलावाचं भूमिपूजन आज आमच्या सगळ्या शिवसैनिकांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात करण्यात आलं आणि पुढल्या वर्षभरामध्ये हे तरण तलाव बांधून तयार होतील आणि त्या माध्यमातून येथील परिसरातील जनतेला, आमच्या तरुण मुलांना, लहान मुलांना, ज्येष्ठ नागरिकांना ह्या तरण तलावाचा फायदा होईल आणि त्यामुळे भविष्यामध्ये अजूनही मोठ्या प्रमाणात ह्या परिसरामध्ये विकास कामं होतील असं मी ह्या ठिकाणी सांगतो. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांचं ठाणं हे अशा पद्धतीनं आम्ही भविष्यामध्ये घडवतोय. हे एक स्वप्न जे लोकांचं होतं ते स्वप्न आम्ही पूर्ण करतोय.